कचरा डेपो हलवा, नाहीतर नगरपंचायतीच्या दारात कचरा टाकण्याचा आजरेकरांचा इशारा. इतरत्र कचरा टाकल्यानं होतोय नागरिकांना त्रास. नगरपंचायत प्रशासनाचं लक्ष वेधत महिन्याची दिली मुदत. आजरा शहरातील सोमवार पेठेतल्या स्मशान शेड नजीक कचऱ्याचा पसारा वाढतोय. यामुळे वाढणाऱ्या अस्वच्छतेचा त्रास आजरेकरांना होतोय. गांधीनगर मार्गावर क्रीडा संकुल परिसरात देखील कचरा प्रदूषण वाढलंय. हा इतरत्र टाकला जाणारा कचरा आवंडी मसोली मार्गावरील कचरा डेपोत टाकणं आवश्यक असताना त्याकडे प्रशासन डोळेझाक करतंय. त्याबाबत महिनाभरात कार्यवाही न झाल्यास आजरा नगरपंचायतीच्या दारातच कचरा टाकण्याचा इशारा आजरेकर नागरिकांच्या रहिवासी अन्याय निवारण संघाच्या वतीनं नगरपंचायत प्रशासनाला देण्यात आला. याबाबत कार्यकर्त्यांसह आजरा नगरपंचायत दालनात झालेल्या बैठकीत सत्तावीस जानेवारीपूर्वी याबाबत कार्यवाही करण्याचं आश्वासन देण्यात आलं. आजरा शहरातून घंटागाड्याच्या माध्यमातून सर्व कचरा गोळा करण्यात येतो, तरीही गोळा झालेल्या कचऱ्याचं साम्राज्य शहरातील काही वसाहतीनजीक वाढतंय. विशेषतः सोमवार पेठेनजीकच्या स्मशानशेड मार्गाजवळ आणि गांधीनगर मार्गावर याचं प्रमाण ठळक आहे. हा कचरा ठरलेल्या कचरा डेपोत टाकणं, स्मशानशेड परिसरातील स्वच्छता करणं आणि आवंडी मार्गाबाबत नगरपंचायत प्रशासना आजरा रहिवासी अन्याय निवारण संघाच्या माध्यमातून धारेवर धरण्यात आलं. याबाबतचं निवेदन संघाचे कार्यकर्ते परशुराम बामणे, गौरव देशपांडे, अमोल गावडे, अंकुश चौगुले आदींनी प्रशासनास दिले आणि प्रशासन प्रतिनिधींशी बैठकीत चर्चा करत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. नगरपंचायत प्रशासनाकडून इतरत्र टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यानं अस्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे प्रदूषण वाढलं असल्यानं नागरिक आणि जनावरांनाही त्याचा त्रास होतोय. त्यामुळे हा कचरा डेपोमध्येच टाकण्याची कार्यवाही कधी करणार असे सवाल निवारण संघाकडून उपस्थित करण्यात आले. तसंच आजरा ग्रामीण रुग्णालय ते आवंडी वसाहतीपर्यंत नुकताच करण्यात आलेला डांबरी रस्ता उखडलाय. खडी इतरत्र पसरून रस्ता खराब झाल्याची बाबही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली गेली. शहरातील कचरा, अस्वच्छता आणि आवंडी रस्त्याच्या दुरवस्थेबाबत महिन्याभरात अंमलबजावणी न झाल्यास नगरपंचायतीसमोर कचरा टाकला जाईल असं स्पष्ट करण्यात आलं आणि नगरपंचायत अधिकारी, कंत्राटदार आणि कर्मचारी यांना घेऊन वर्तमान स्थितीची तसंच ठरलेल्या पर्यायी जागेचीही पाहणी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर महिन्याभरात याबाबतची कार्यवाही होईल अशी प्रशासनाकडून ग्वाही देण्यात आली. यावेळी अमोल गावडे, पांडुरंग सावरतकर, ज्योतिबा आजरेकर, संजय पाटील, अमोल गावडे, मोहम्मद दरवाजकर, संतोष चौगुले, अंकुश चौगुले, अमित येसादे यांच्यासह आवंडी आणि गांधीनगर वसाहतीतील नागरिक उपस्थित होते.